नमस्कार मित्रांनो, मी तुम्हा सर्वांचा लाडका गणेश बनसोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो आपलं चॅनल राज कॉर्नर कुकिंग गाईड्समध्ये. तर आज आपण बनवणार आहोत चीज ब्रेड पकोडा एक वेगळी वेगळ्या पद्धतीने. तर त्यासाठी आपण जे साहित्य घेतलेलं आहे ते मी तुम्हाला सांगतो. या ठिकाणी आपण घेतलेलं आहे ब्रेड, त्याला आपण साईडने असं कट करून घेतलेलं आहे. इथे आपण एक मोठ्या साईजचा कांदा घेतलेला आहे आणि एक छोटी शिमला मिरची. या ठिकाणी आपण चीज घेतलेला आहे, मोझरेला चीज, आणि या ठिकाणी आपण घेतलेली आहे ग्रीन चटणी जी आपण ब्रेडला लावणार आहोत. यामध्ये आपण कोथिंबीर, पुदिना, हिरवी मिरची आणि चार पाच लसणाच्या पाकळ्या पाणी टाकून आपण याला मिक्सरमध्ये एकदम बारीक फाईन पेस्ट करून घेतलेला आहे. चला तर मग मित्रांनो, तयारीला लागूया. आपण जे ब्रेड साईडने कट करून घेतले होते त्या ब्रेडला आपल्याला असं हलक्या हाताने असं प्रेस करून घ्यायचं, असं लाटून घ्यायचं आहे. अशाच प्रकारे आपल्याला सगळ्या स्लाइसला आपल्याला असं लाटून असं प्रेस करून घ्यायचं आहे. तर आता आपले सगळे हे ब्रेड जे आहेत चांगले असे लाटून झालेले आहेत. तर आता आपण यावरती आता अशी ग्रीन चटणी लावणार आहोत चारी बाजूने. अशाच प्रकारे आता आपल्याला सर्व ब्रेडवरती अशीच ग्रीन चटणी लावून घ्यायची आहे आपल्याला. एकदम सोपी पद्धत आहे, काही अवघड नाही आहे, फटाफट होणारी.
तुम्ही हे मुला लहान मुलांना टिफिनला किंवा मोठ्यांना पण टिफिनला देऊ शकता, नाश्त्यासाठी घरी पण खाऊ शकता. आता सध्या पावसाळ्याचे पावसाळ्याचे दिवस चालू आहेत. तर माझा मुलगा जो आहे तो बोलला, पप्पा आज ब्रेड पकोडे बनवा. तर म्हटलं ठीक आहे बाबा, चल बनवतो. तर मित्रांनो, मी आज तुम्हाला आपल्या जो कॅमेरामॅन आहे त्यांची ओळख करून देणार आहे. माझा मुलगा, नाव सांग,
राजरत्न राजरत्न बनसोडे.
पूर्ण नाव सांग. हा आपला कॅमेरामॅन आहे छोटासा. <laughs> आतापर्यंत आपले जेवढे पण व्हिडिओ बनलेले आहेत ते याने शूट केलेले आहेत. आणि आपण जे यूट्यूब चॅनल चालू केलेलं आहे
हम्म.
त्याची कल्पना यांनीच मला दिलेली आहे की पप्पा तुम्ही एवढं सगळं जेवण बनवता, तुम्हाला सगळं बनवता येतं, मग तुम्ही यूट्यूब चॅनल का खोलत नाही आहे? तर म्हटलं बाबा मला याच्याबद्दल काय माहिती नाही आहे, कसं करतात काय नाही. तर यूट्यूब चॅनल पण ओपन यानेच केलेलं आहे. सर्व काही जे काही यूट्यूबवरती जे आपण बनवतो, अपलोड करतोय, शूटिंग, एडिटिंग वगैरे हे सगळं काम याच्याकडे आहे. मी फक्त बनवण्याचं काम करतो, बाकी पुढची जे काही प्रोसिजर आहे तो हा करतो. तर याच्यासाठी एक लाईक.
हम्म, एक लाईक अँड सबस्क्राईब करा गाईस.
चला तर मित्रांनो बघा, अशा प्रकारे आता आपण सर्व ब्रेड्सला ग्रीन चटणी लावून घेतलेली आहे. तर आपण या ठिकाणी आता याच्यावरती आता चीज ठेवणार आहोत आणि याला असं रोल करणार आहोत. अशा प्रकारे याच्यामध्ये आपल्याला असं चीज टाकायचं आहे आणि त्याला आपल्याला असं गोल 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 असं राऊंडमध्ये प्रेस करत हळूहळू हळूहळू शेवटी गेल्याच्या नंतर असं प्रेस करायचं त्याच्यावरती, असं झाला आपला रोल तयार. तर अशाच प्रकारे आपण सर्व रोल तयार करून घेणार आहोत. तर अशा प्रकारे आपल्याला हे चीज टाकून असे रोल तयार करून घ्यायचे आहेत. तर आता आपण पुढची प्रोसेस बघूया. आता आपल्याला बॅटर तयार करायचं आहे, बॅटर. तर चला तर मग आता बॅटर बनवूया. बॅटर बनवण्यासाठी आपण इथे हरभऱ्याचं पीठ घेतलेलं आहे. हे आपण घरी डाळ आणून गिरणीवरती दळून आणलेली आहे डाळ आहे.
दोन वाटी घ्यायचे. आपल्याकडे अशी एक छोटी वाटी आहे, यासाठी वाटीच्या आकाराचे दोन वाटी आपल्याला इथे बेसन पीठ घ्यायचं आहे आणि एक वाटी तांदळाचं पीठ असेल तर ते टाका, ते नसेल तर कॉर्नफ्लॉवरचं पीठ, ते पण ऑप्शनल आहे. जर तुम्हाला आवडत असेल तर टाका, नाही तर तुम्ही स्किप करू शकता. या वाटीच्या अर्धी वाटी आपण तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. या ठिकाणी आपण ॲड करतोय मीठ. मीठ आपल्या चवीनुसार, अर्धा टीस्पून हळद, एक चमचा लाल तिखट, चुटकीभर ओवा. त्याला आपल्याला असं मस्त हातावरती असं चोळायचं आहे. बॅटरला आपल्याला चांगलं पहिले असं मिक्स करून घ्यायचं आहे. मित्रांनो, आपण या ठिकाणी सोड्याचा वापर केलेला नाही आहे, तर तुम्हाला सोडा टाकायचा असेल तर तुम्ही टाकू शकता, तुमच्यावरती आहे ते. आपण इथे सोड्याचा वापर केलेला नाही आहे. पाणी ॲड करतोय. पाणी जे आहे आपल्याला थोडं थोडं ॲड करायचं आहे. तुम्ही एकदम पाणी टाकाल तर ते तुम्हाला पण अंदाज येणार नाही की घट्ट झाले की पातळ झाले, म्हणून पाणी हे शक्यतो कमी कमी टाकत टाकत बॅटर तयार करा.
सगळं असं एकजीव करून घ्यायचं आपल्याला पूर्ण पीठ, नाही तर कुण्या ठिकाणी घट्ट कुठे पातळ असं होऊन जातं. चांगलं असं फेटायचं, त्याच्यामध्ये मग असे हवा जाऊन असे बबल तयार होतात, पीठ आपलं असं फुलून येतं, फुगतं मग. अशा प्रकारे जे आपण कांदा आणि शिमला मिरची घेतलेली आहे, शिमला मिरची ही ऑप्शनल आहे, एक वेगळी चव म्हणून आपण इथे आज तिचा आपण वापर करणार आहोत. गॅस गॅसवर आता आपण कढई ठेवलेली आहे. आता तेल आपलं चांगलं गरम झालं की मग आपण पकोडे तयार करूया. तर मित्रांनो बघा, असा जोराचा पाऊस चालू आहे, संध्याकाळची वेळ आहे, आता वाजलेत पाच आणि बघा हा पाऊस कसा जोरात पडतोय. हे आहे महादेवाचं मंदिर. तर मित्रांनो तेल जे आहे आपलं चांगल्या प्रकारे गरम झालेलं आहे. तर यामध्ये आपण एक ब्रेड टाकलेला आहे, त्याला अशी चांगली कोटिंग करायची आणि आपल्याला ते तेलामध्ये सोडायची.
तेल तेल जे आहे आपलं चांगलं गरम झालं की मग आपल्याला जो आहे गॅस मीडियम टू फास्टवरती ठेवायचा आहे. ठीक आहे, आपण याच्यामध्ये जास्त टाकणार नाही आहे, चार चार आपण टाकून चांगलं याला करून घेणार, फ्राय करून घेणार आहोत. चांगला असा अर्धा मिनिट झाला की मग आपल्याला असं पलटी करून घ्यायचं आहे. चांगलं असं एकदम खरपूस सोनेरी रंग येईपर्यंत चांगलं असं आपल्याला तळून घ्यायचं आहे. गॅस जो आहे आपल्याला एकदम मीडियम टू फास्टवर ठेवायचा आहे, एकदम फास्ट नाही ठेवायचा, नाहीतर हे वरून पूर्ण असं करपून जाणार आणि मध्ये मग सगळं कच्चं राहणार. एक बॅच तळायला आपल्याला दोन ते तीन मिनटं लागतात. चांगलं असं तळून घ्यायचं. आपण एक असं एक प्लेट घेतलेला आहे, त्यामध्ये आपण असं टिश्यू पेपर ठेवलेला आहे की जे बी एक्स्ट्रा ऑइल आहे हे टिश्यू पेपरमध्ये ॲब्झॉर्ब होऊन जाईल. मित्रांनो बघा, आता आपले हे पकोडे तयार आहेत. आपण याला काढून घेऊया. चीज पण पूर्ण असं मेल्ट झालेलं आहे.
बघा असं झाऱ्याला पूर्ण चीज चिपक चिटकतंय, मध्येपर्यंत एकदम मस्त झालेलं आहे. हे बघा मध्येपर्यंत पूर्ण चीज असं मेल्ट झालेलं आहे. तर मित्रांनो बघा आपले चीज ब्रेड पकोडा बनवून रेडी आहे. तर मी आता तुम्हाला दाखवतो बघा कट करून, गरम गरम आहेत एकदम. अशा प्रकारे ही आपण ग्रीन चटणी घेतलेली आहे. हा टोमॅटो सॉस आहे, तुम्ही कशासोबतही खाऊ शकता. सोबत आपण यावरती टाकण्यासाठी चाट मसाला घेतलेला आहे. जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही चाट मसाला टाकून खाऊ शकता, मस्त टेस्ट येते. आणि सोबत आहे कपभर चहा. तर बाहेर पाऊस पडत आहे, संध्याकाळची वेळ आहे, तर चायसोबत पकोडे एकदम मस्त. दोन्हीची टेस्ट सांगतो तुम्हाला. हम्म, हम्म. तर मित्रांनो आपले जे पकोडे आहेत एक नंबर बनलेले आहेत. तुम्हीही असेच बनवा घरी आणि मला सांगा की तुमची रेसिपी कशी बनली आहे ते. एकदम मस्त झालेले आहेत. ग्रीन चटणी, टोमॅटो सॉस, त्यावरती आपण हे चाट मसाला टाकलेला आहे, तर त्यामुळे एक वेगळी चव आलेली त्याला पण अजून एक, आणि सोबत चाय. तर अशाच रेसिपी पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर तुम्ही आमच्या चॅनलवरती जर नवीन असाल तर प्लीज व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. अभी देखो मेरा बेटा अभी खा रहा है, बघा चीज पकोडे.
अरे अरे इतना चीज, अरे भाई खत्म ही नहीं हो रहा.
बहुत अच्छा है. लाइक सब्सक्राइब कर शेयर कर देना गाइस. चीज
घर में ट्राई करना एक बार.
रेसिपी बहुत अच्छी है, घर में एक बार ज़रूर ट्राई करना गाइस, बहुत अच्छा बना है. अच्छा बना तो लाइक सब्सक्राइब करना, अगर नहीं अच्छा बना तो कमेंट करना, मतलब अगर अच्छा कैसे भी बना है तो कमेंट करना हमें, ठीक है.